हॅलो गाईज, माझं नाव आहे प्रथमेश प्रदीप पवार. मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलोय, त्याचं नाव आहे paneertufani. सुरुवातीला आपण पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी आपल्याकडे साहित्य आहे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची, थोडी काजू. सगळं आता आपण बॉईल करून घेऊया. आता आपण पाणी टाकूया. आता आपण शेगडी चालू करूया. आता आपण कांदा आणि टमाटर कापून घेऊया. आता आपण बॉईल केलेलं मिक्सरच्या भांड्यात टाकूया. चला आपण paneertufani बनवून घेऊया. थोडं तेल टाकूया. सुरुवातीला आपण कांदा टाकूया. कांदा छान असं भाजून घ्यायचं. आता आपण टोमॅटो टाकूया. आता आपण बनवलेली आहे पेस्ट टाकूया. आलं लसणाची आता पेस्ट टाकूया. आता आपण मीठ टाकूया. आता आपण गरम मसाला टाकूया. थोडं धने पूड टाकूया. थोडासा हळद टाकूया. कलर येण्यासाठी आपण लाल तिखट टाकूया. आता आपण छान मिक्स करूया. ग्रेव्हीला किती छान कलर आलाय बघा. आता आपण पनीर टाकूया. आता आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया. चला आता आपण पनीर टाकून घेऊया. थोडं कस्तुरी मेथी टाकूया. तर हे बघा, आपले paneertufani रेडी झाले. माझा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बाय बाय.